हे दिदू, आवता की happy birthday. Happy birthday to you, happy birthday, happy birthday बाळा. आज किती तारीख? 23 एप्रिल 2024 आणि आज आमच्या दीदीचा चौथा वाढदिवस आहे. Happy birthday to you बाळा. Thank you म्हणणार नाहीस तू? इकडे बघ बघ. हे आज आहे मित्रांनो हनुमान जयंती आणि आपण दर्शन घेऊन येणार आहे पवनपुत्र हनुमानचे. आणि आज आहे दीदीचा बड्डे. काय आहे बड्डे? चला आधी देवळातून पाया पडून येऊया. इकडे बघ, आमची बर्थडे गर्ल तयार झालेली आहे केक कापण्यासाठी. आणि इकडं बच्चे पार्टी. तसं नाही करायचं. इकडे बघ की, हे बघा, इकडे बघा, तोंडात घालायचं नाही. थांब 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 जरा जरा थांब. लांब नाही जरा. हे इकडे बघा, इकडे बघ, इकडं आणखी ते हे ठेव मोबाईल,
बंद करू का?
मोबाईल बंद ठेव. असं सोड, असं सोड.
Happy birthday to you. तू काप की तू. हा, day to you, happy birthday dear Vedika, happy you, happy birthday to you Vedika. लय चार नको, तेवढाच आहे. ओके, हा खावा. खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा. ओके, हा तिला पण हा इकडे बघा. ए इकडे बसा, ए अनु इकडे बसा. हा हो कुठे बस की. ए चिल्लर पाटी इथं उभा राहा, सगळी उभा राहा. ओके, दोघाच नाही पण, दोघाच नाही पण इकडे या.
नाही नाही, हिला तू खा दोघं.
हा इकडे बघा, इकडे बघा, इथे इकडे बघ.
हा तिथं बघ, फोटोवर बघ, फोटोवर बघ.
हा
हात लावायचा नाही
हा हे थांब समोर, हे बघ, हिला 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 इकडे बघ, समोर बघ, समोर बघ.
ते नुसतं बाहेर घाला.
ए नुसती काय लागली.
हा, तुला केक आवड
लय दिवायचा नाही केक, पेस्ट्री केक द्यायचा नाही.
नाही. घ्या रे.
हा
मला कोण राहिलं नाही.
पेन दिलेला आहे बाळाला आमच्या. कोण दिला? दीदीन दिला. कोणत्या? आणि वाढदिवस साजरा झालेला आहे आमच्या दीदीचा. विदूच्या मामाने ड्रेस आणलेला आहे विदूला. कसा वाटला? छान छान, एक नंबर, एक नंबर का नाही?